नमस्कार, मी AJR Suraj Gaikwad, तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनल बळीराजा ॲग्रोवरती खूप खूप स्वागत. मित्रांनो, आज आपण या ठिकाणी लोहारा तालुक्यातील तुगाव या गावी SSN या व्हरायटीचा आपल्या मार्गदर्शनाखाली असलेला प्लॉट आपण पाहणार आहोत. हा प्लॉट साधारण 3 एकर क्षेत्राचा प्लॉट असून यामध्ये या प्लॉटचं आपल्याला खोड पाहिल्यानंतर लक्षात येईल हा प्लॉट पहिल्या वर्षी ह्या प्लॉटला कशा प्रकारची क्वालिटी आपल्या मार्गदर्शनाखाली आलेली आहे. दर्जेदार घडं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. अतिशय उत्तम अशी क्वालिटी आणि घडांच्या मण्यावरती योग्य प्रकारचं लस्टर, त्याचबरोबर पॉईंट लॉंगेशन, त्याचबरोबर अनेक प्रकार म्हणजे आपल्याला या ठिकाणी फुगवण अतिशय महत्त्वाचे या ठिकाणी दिसून येईल. साधारण पहिल्या वर्षी ह्या सगळ्याच गोष्टी साध्य होणं खूप कठीण असतं, परंतु या ठिकाणी या प्लॉटवर आपण योग्य नियोजन करून या सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी साध्य केलेल्या आहेत. या प्लॉटमध्ये आपल्याला सुरुवातीपासून छाटणी म्हणजे ऑक्टोबरची जी फळ छाटणी होती ती छाटणी झाल्याच्या नंतर या ठिकाणी आपण या प्लॉटचं औषधांचं जे नियोजन आहे ते अतिशय नियोजनबद्ध म्हणजे एक शेड्यूल वाईज नियोजन केलेलं आहे. आणि शेवटच्या टप्प्यामध्ये कॅपलससारख्या औषधांची फवारणी असेल, त्याचबरोबर लस्टरसाठी सुपर अपटेक 90 या औषधाचा ड्रीपद्वारे वापर करणं असेल, आणखीन यासाठी आपण आता शुगरसाठी या प्लॉटला खालून पोटॅश 0050 याचेही डोस आपण शेवटच्या टप्प्यामध्ये या प्लॉटला दिलेले आहेत. अतिशय उत्तम अशा दर्जाचे द्राक्ष पहिल्या वर्षी तयार होणं सहजासहजी शक्य नसतं, परंतु या ठिकाणी या प्लॉटवरती आपल्याला हे पाहायला मिळेल. पहिल्या वर्षी योग्य मण्यांची फुगवण, घडांची योग्य साईज, त्याचबरोबर क्वालिटीचे द्राक्ष पहिल्या वर्षी या ठिकाणी तयार झालेले आहेत. पहिल्या वर्षीचा हा प्लॉटचं नियोजन आपण कशा पद्धतीने केलं थोडक्यात आपण या ठिकाणी पाहूया. सुरुवातीला छाटणी झाल्याच्या नंतर योग्य पाण्याचं नियोजन ठेवलं गेलं. त्याचबरोबर या ठिकाणी ड्रीप इरिगेशनद्वारे जे छाटणीपासून साधारण छाटणी झाल्याच्या 20 दिवसापासून ते साधारण 60-70 दिवसापर्यंतचे खत नियोजन हे अतिशय योग्य पद्धतीने या ठिकाणी मॅनेजमेंट केलेलं आहे. त्याचबरोबर पुढे औषधांचं जे नियोजन आहे हे अतिशय भरमसाठ औषधं न वापरता योग्य त्या टायमाला लागतील आणि खर्चावर नियंत्रण ठेवण्यासाठी महत्त्वाची आणि योग्य तीच औषधं आपण या ठिकाणी पहिल्या वर्षी या प्लॉटला वापरलेली आहेत. साधारण 3 एकरचा प्लॉट आहे. या 3 एकर प्लॉटमध्ये ऑक्टोबर छाटणीचा जो औषधांचा खर्च आहे साधारण 1,20,000 एवढ्यापर्यंतचा हा खर्च या प्लॉटचा झालेला आहे. हे फक्त केवळ आपण दिलेल्या शेड्यूलच्या साधारण वर्षभरासाठी यांनी आपलं शेड्यूल घेतलेलं आहे आणि या शेड्यूलच्या मार्गदर्शनाखाली यांनी हा प्लॉटचं टोटल जे आहे नियोजन केल्यानंतर हा प्लॉट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. हा प्लॉट अतिशय उत्तमरित्या पाहू शकता, घडांची क्वालिटी, घडांच्या मण्यांची एक साईज, अशा प्रकारे हा प्लॉट आपल्या मार्गदर्शनाखाली तयार झालेला आहे. नक्कीच तुम्ही देखील अशा प्रकारची क्वालिटीची द्राक्ष आपल्या कमी खर्चात मिळत असलेल्या शेड्यूलमध्ये आणू शकता.
अशा पद्धतीने हा प्लॉट आपण पाहावा आणि आपल्या शेड्यूल नक्कीच एकदा आपण आपल्या शेड्यूलचा वापर पहिल्या वर्षी द्राक्षासाठी वापरावा. अशा प्रकारचा उत्तम असं नियोजन आपल्याला आपल्या माध्यमातून मिळेल. तर कसा वाटला आजचा हा आपल्या SSN व्हरायटीचा व्हिडिओ नक्की कमेंट करून कळवा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, इतर जणांना आपले व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.